काय पगार फिगार काही नाही.
पगार चालू नाही?
नाही.
नाही, पगार नाही, काय नाही दादा.
म्हणजे काहीच नाही?
काहीच नाही.
त्यांच्या अपंगाचं सर्टिफिकेट?
नाही दा-
नाही नाही.
सीएस ला फोन लाव, त्याचं नाव लिहून घेतो. काय नाव आहे?
सिद्धार्थ कचरू लोणे.
सिद्धार्थ कचरू लोंढे, डोंगरकडेचा कार्यकर्ता आहे आमचा. दोन्ही डोळ्यांना अपंग आहे शंभर टक्के.
हां.
तर अं, आता त्याला तिथून पुन्हा डोंगरकडे येऊन येणं जाणं म्हणजे त्याला दोन चारशे रुपये खर्च लागते.
हां.
तर त्याचं मी तु- नाव लिहून घ्या आणि त्याला ते अपंगाचं प्रमाणपत्र द्या. शंभर टक्के ब्लाइंड आहे. तर मी त्याला आता पाठवू का आपल्याकडं?
हां.
म्हणजे पुन्हा त्याला यायचं काम नको.
सर, बुधवारी या सर. सर, बुधवारी बुधवारी मी सर्व सरांना सांगून करून घेतो ना. मग बुधवारी आपल्याकडे कॅम्प असतो सर.
बर, मी पाठवून देतो त्याला, तेवढं करून द्या.
हो हो, yes sir, yes sir, yes sir.
हे ठेवा तुमच्याकडे.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.